नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी मनिषा देशमुख यांची निवड. कडेगाव तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटच्या अध्यक्षपदी मनिषा देशमुख यांची निवड करण्यात आली, तर सांगली जिल्हा मुख्य संघटक सचिवपदी सूर्यकांत पवार, आदित्य देशमुख, प्रफुल्ल देशमुख आणि बळवंत मोरे यांची निवड करण्यात आली. ही निवड सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णांत मोकळे, जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा साधनाताई कांबळे, महाराष्ट्र प्रदेश महिला उपाध्यक्षा अनिता पाटील, राज्य सरचिटणीस सुवर्णाताई पाटील, कार्याध्यक्ष तैसीम अत्तार, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, OBC सेलचे प्रदेश सरचिटणीस गौस शिरोळकर, सांगली शहरचे अध्यक्ष राधिका हरगे, तडसरचे संजय देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात महिलांचा सन्मान सर्वोच्च आहे. राज्यात महायुतीचे सरकार आणण्यात महिलांचे मोठे योगदान आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांना योग्य सन्मान देणे हेच आपल्या पक्षाचं धोरण आहे. तसेच त्यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकांमध्ये पक्षाला बळकटी देण्यासाठी कार्यरत राहण्याचं आवाहन केलं. या निवडीमुळे महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून नूतन अध्यक्ष मनिषा देशमुख यांनी महिलांचा आवाज बुलंद करण्यासाठी व पक्ष संघटन बळकट करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू असा निर्धार व्यक्त केला. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.